अकोला जिल्ह्यात भूमिहीन शेतमजुरांनी शासनाविरोधात अनोखे आंदोलन छेडले आहे. जिल्ह्यात हजारो एकर शासकीय जमीन फॉरेस्ट, सामाजिक व विविध कारणांवर रिकामी पडली असताना भूमिहीन शेतमजुरांना जमीन वाटप केले जात नसल्याचा आरोप शेतमजुरांनी केला आहे. शेतमजुरांचा दर्जा वाढावा, प्रत्येक शेतमजुराच्या नावावर सातबारा नोंद व्हावी, तसेच कर्मवीर दादासाहेब गायकवाड योजना आणि अनुसूचित जाती नवबौद्ध घटकांच्या सबलीकरण योजनांची प्रत्यक्ष अंमलबजावणी व्हावी या मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतमजुरांनी चुली पेटवून चटणी भाकर खाऊन आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात मोठ्या संख्येने शेतमजूर सहभागी झाले होते. तर दुसरीकडे वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांनी या आंदोलनाला उपस्थित राहून चटणी भाकर खाऊन शेतमजुरांच्या मागण्यांना पाठिंबा दिला. भूमिहीनांना तातडीने शासकीय जमीन देण्यात यावी, अन्यथा लढा अधिक तीव्र करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
आणि तो भूमिहीनांचा प्रश्न आहे, तो अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे आणि लोकांच्या जीवनमरणाचा प्रश्न आहे. आपण बघितलं असेल तर आपल्यातल्या बऱ्याचशा महिला ह्या आंदोलनामध्ये जेलमध्ये सुद्धा जाऊन आल्या होत्या आणि त्याच पद्धतीने 82 सालापासून हे आंदोलन आणि ही मागणी चालली. तरी सरकारने तो कोणत्याही प्रकारची आपल्याला मागणीला दाद न देता आपल्याला कोणती जमीन दिली. पण आपण या मागणीवरती ठाम राहणार आहोत की जी जमीन सरकारची आहे ती जमीन आपल्या मालकीची आहे आणि ज्या GR प्रमाणे आपल्याला ही सरकारने जागा कबूल केली होती ती आपण कोणत्याही परिस्थितीत घेऊन राहणार म्हणजे राहणार. वंचित बहुजन आघाडीचा आपल्या आंदोलनाला आणि आपल्या या मागणीला पूर्ण पाठिंबा आहे आणि आम्ही तुमच्या बरोबर नेहमीच उभे राहू. जय भीम.
धन्यवाद दादा. त्यानंतर वंचित बहुजन आघाडी.